नमस्ते आई.
नमस्कार.
कशा आहात तुम्ही? कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान.
तर मी आज तुमच्यासाठी एक छान गुड न्यूज घेऊन आले. तर ऐकायची का तुम्हाला सगळ्यांना? ऐकायची आहे?
हो.
ओके.
तर?
तर आपल्याकडे त्या देशपांडे आई म्हणून थेरपीसाठी येत होत्या, तर त्या आता आपल्याला त्यांचा अनुभव सांगणार आहे. सो प्लीज welcome Deshpande आई. मला तुमचं नाव माहिती आहे आई, पण इथे बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव अश्विनी देशपांडे. मी शिवाजीनगरहून थेरपी घ्यायला येत असते. 15 दिवस झाले मी थेरपी घेते आहे.
आई आता 15 दिवसापासून थेरपी घेते. तुम्हाला काय त्रास होत होता आई?
मला त्रास असा होता की माझी बॅक पेन तर पूर्ण हे झाली आहे, पाठीची नस चोक झाली आहे. त्यानंतर मला गुडघ्यात पण त्रास आहे आणि मांडीच्या बॅक साईडला जेव्हा मी पाय वर करायची, याला एक्झरसाईज करायची, त्यावेळी दोन असे मांसल गोळे होते पायात. तर ते आता माझा डाव्या पायाची पूर्ण कमी झाला आहे आणि उजव्या पायामध्ये आता 25% फक्त राहिलेला आहे. हां, तर मला थेरपीचा बऱ्यापैकी म्हणजे फायदा होतोय आणि दुखणं जुनं असल्यामुळे थोडंसं रिकवर व्हायला मला वेळ लागणार आहे.
तर याच्यासाठी तुम्ही काय हॉस्पिटलला वगैरे गेले होते आई?
अच्छा. हॉस्पिटलला गेली आहे. गुडघ्याचं मला ऑपरेशन सांगितलं, पण मला कोणत्याही परिस्थितीत ऑपरेशन करायचं नाही आहे, कारण आमच्या घरात एका व्यक्तीने केलं आणि ती अधू झालेली आहे. म्हणजे जी चालत होती ती आता चालू पण शकत नाही. म्हणून तिने मला सजेस्ट केलं आहे की तू ऑपरेशनच्या भानगडीत पडू नको, जे आपल्या एक्झरसाईज आहे त्या केल्या तर आपण सगळं पूर्ण रिकवर होऊ शकतो.
थेरपीबद्दल तुम्ही समाधानी आहात का आई?
हो, मी पूर्ण समाधानी आहे आणि तुमचा सगळा स्टाफ जो आहे तो अतिशय छान आहे आणि अतिशय छान आम्हाला म्हणजे हे ट्रीट करताय. त्यामुळे आम्ही तुमच्या सगळ्यांचे खरंच आभारी आहे.
Thank you आई. आईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आता आईंना एवढा छान फरक पडला, तर तो कशामुळे पडला आहे? तर आई रोज थेरपी इथे घेत होत्या आणि काय केलं त्यांनी, थेरपी कंटिन्यू केली. त्याच्यामुळे काय झालं, त्यांना खूप छान असा फरक काय झाला, जाणवला. तर मग आता तुम्हाला पण जर असा फरक जाणवायचा असेल किंवा तुम्हाला पण तुमचे आजार जर बरे करायचे असतील तर तुम्हाला काय करावं लागेल, रोज थेरपीला यावं लागेल. आणि प्लस आईनी बेडशीटसुद्धा घेतलेले आहे, तर बेडशीटचा यूजसुद्धा आई करतात, बरोबर. त्याच्यामुळे काय झालं त्यांना की फरक खूप छान पडला. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बरं व्हायचं असेल तर रोज यायचं आहे आणि आपली छान थेरपी घ्यायची आणि काय करायचं आहे, तुम्हाला निरोगी राहायचं आहे. So thank you so much.